नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, पंचायत समिती सर्व योजना अर्ज सुरू, या सर्व वस्तू मोफत मिळणार, येथे करा अर्ज. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र शासनाच्या पंचायत समितीमार्फत ग्रामीण भागातील नागरिकांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. या योजनेचा उद्देश शेतकरी, महिला, विद्यार्थी आणि अपंग व्यक्तींना आर्थिक मदत, साहित्य आणि उपकरणे देऊन त्यांना आत्मनिर्भर बनवणे हा आहे. बऱ्याचदा या योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे या लेखात आपण पंचायत समिती अंतर्गत उपलब्ध असलेल्या काही महत्त्वाच्या योजनांची माहिती घेणार आहोत. बघा तर मंडळी, पंचायत समिती योजना विभागानुसार थोडक्यात माहिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पंचायत समितीच्या माध्यमातून कृषी विभाग, पशुवर्धन विभाग, महिला व बालकल्याण विभाग आणि समाज कल्याण विभाग अशा विविध विभागांतर्गत योजना राबवल्या जातात. बघा तर मंडळी, कृषी विभाग योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. 75% अनुदानावर इलेक्ट्रिक मोटार संच, कडबाकुट्टी यंत्र, प्लास्टिक क्रेस आणि ताडपत्री, सिंचनासाठी PVC किंवा HDPE पाईपसाठी 75% अनुदान, पीक संरक्षणासाठी औषधे, कीटकनाशक व बुरशीनाशक औषधावर अनुदान. बघा तर मंडळी, पशुसंवर्धन विभाग योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पशुपालकांना 75% अनुदानावर कडबाकुट्टी, इलेक्ट्रिकल मोटर, मिलिंग मशीनसाठी 75% अनुदान, जास्तीत जास्त 15,000 रुपयांपर्यंत. कडकनाथ जातीच्या कोंबड्यांची 50 पिल्लांचा गट 75% अनुदानावर. मैत्रीण योजना अंतर्गत महिलांना 5 शेळ्याच्या गटासाठी 50 ते 75% अनुदान. बघा तर मंडळी, महिला व बालकल्याण विभाग योजना या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ग्रामीण भागातील महिलांना चारचाकी वाहनं चालवण्याचा परवाना मिळण्यासाठी 3000 रुपयांचे अनुदान, मोफत पिठाची गिरणी आणि शिलाई मशीन पुरवणे, इयत्ता 7वी ते 12वी उत्तीर्ण मुलींना संगणक प्रशिक्षण, MSCIT पूर्ण करणाऱ्या मुलींना 3500 रुपये लाभ थेट खात्यात जमा. बघा तर मंडळी, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पंचायत समितीच्या बहुतेक योजनांसाठी ऑफलाईन अर्ज करावा लागतो. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या स्थानिक पंचायत समिती कार्यालयाशी संपर्क साधावा लागेल. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे: जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, light bill, bank passbook, passport आकारचा फोटो, शासकीय नोकरी नसल्याचे हमीपत्र, सध्या तुमच्या तालुक्यात कोणती योजना चालू आहे याची माहिती घेण्यासाठी तुम्ही संबंधित पंचायत समिती कार्यालयात जाऊन चौकशी करू शकता. या योजनेचा लाभ घेतल्यास तुम्हाला स्थानिक पातळीवरच अनेक शासकीय सुविधा उपलब्ध होतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.